जागतिक पर्यावरण दिन व हरित वारी उपक्रमाअंतर्गत पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी बोरामणी येथे वृक्षारोपण. महाराष्ट्र शासनानं पर्यावरण रक्षणासाठी आणि हरित क्षेत्र वाढवण्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. त्या अनुषंगानं अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी हरितवारी या त्यांच्या संकल्पनेतून सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात वृक्षारोपण करण्याबाबत सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना सूचित केलं. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील मौजे बोरामणी येथील गवताळ वनक्षेत्र इथं अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या हस्ते एक हजार विविध प्रकारच्या वृक्षांचं वृक्षारोपण करण्यात आलं. बोरामणी येथील वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीस उपस्थित असलेले खडकी येथील विद्यार्थी यांनी अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांचं स्वागत गीत गाऊन स्वागत केलं. वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या वेळी माननीय श्री अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी उपस्थित असलेल्या सर्वांना वृक्षारोपणाचं महत्त्व, फायदे सांगून पर्यावरणाचं संरक्षण व संवर्धन, प्रदूषणाचे प्रमाण कमी होण्यास मदत होणं, जमिनीची धूप टाळणं, जमिनीची सुपीकता वाढवणं, पाण्याची पातळी वाढवणं, वृक्ष हे निसर्गाचा श्वास आहेत, प्रदूषणाच्या विरुद्ध नैसर्गिक ढाल आहे वगैरे महत्त्व सांगून मार्गदर्शन करून वृक्षारोपण ही केवळ सरकारी जबाबदारी नसून प्रत्येक नागरिकांची नैतिक जबाबदारी आहे. शासनाच्या निर्णयांना पाठबळ देण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी वृक्षारोपण करून त्यांचं संगोपन करणं गरजेचं आहे याची जाणीव करून दिली. तसेच हरितवारी उपक्रमाअंतर्गत संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज पालखी मार्गावर पाच जून रोजी सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील मौजे उळे येथे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त I R B तसंच नॅशनल हायवे व सोलापूर तालुका पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं एक हजार वृक्षारोपण करण्यात आलं. मौजे बोरामणी येथील वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या वेळेस श्री अजित शिंदे, सहाय्यक वनसंरक्षक सोलापूर, श्री रोहित कुमार गांगुर्डे, रेंज वनसंरक्षक अधिकारी सोलापूर, श्री सोमनाथ कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोलापूर ग्रामीण, श्री महेश घोडके, पोलीस उपनिरीक्षक सोलापूर तालुका पोलीस ठाणे, सोलापूर तालुका पोलीस ठाणेकडील अंमलदार, वन विभागाकडील कर्मचारी, मौजे बोरामणी गावचे पोलीस पाटील, सरपंच व गावातील प्रतिष्ठित नागरिक व खडकी येथील विद्यार्थी उपस्थित होते.